आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती देतो. मी काय सांगतोय ते ऐका. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या देशातला एक फार महत्त्वाचा प्रकल्प आहे. हे आंतरराष्ट्रीय विमानतळ देशातलं अत्यंत महत्त्वाचं विमानतळ म्हणून जगात यापुढे नावलौकिकास येणार आहे. या विमानतळाला दिबा पाटील, लोकनेते, भूमिपुत्रांचे नेते यांचं नाव देण्याचा आग्रह स्थानिक भूमिपुत्रांचा जसा आहे तसा शिवसेनेनं सुद्धा हा आग्रह धरला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कॅबिनेटमधून हा प्रस्ताव मंजूर करून आम्ही केंद्राला पाठवला. असं वाटलं की दिबा पाटील यांचं नाव देण्यात येईल, ते द्यायला हवं होतं. कालच प्रधानमंत्र्यांनी काल विमानतळाचं उद्घाटन केलं, लोकार्पण केलं. पण उघड्या बोडक्या विमानतळाचं नाव काय त्या विमानतळाला? माझी माहिती अशी आहे, दिबा पाटील यांच्या नावाला भारतीय जनता पक्षानं विरोध केला. इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याची गरज नाही, ही पहिली गोष्ट. मग कोणाचं नाव दिलं जातं आपल्याला माहिती आहे का? गौतम अडाणी यांचाही दिबा पाटील यांच्या नावाला विरोध आहे. Narendra Modi international airport, Narendra Modi international airport असं नाव द्यावं अशी भाजपांतर्गत चर्चा, सूचना आणि मागणी सुरू झाली आहे. नरेंद्र मोदी यांच्या नावानं हे विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ करावं. आता मोदींचं नाव याबाबत तुमचा प्रश्न असेल, असं कसं देणार? जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम गुजरातला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावानं होतं, मोटेरा आहे अहमदाबाद. त्याचं नामांतर नरेंद्र मोदींच्याच नावानं झालं जिवंतपणे. त्याचप्रमाणे ह्या सगळ्यात मोठ्या इंटरनॅशनल एअरपोर्टलाही मोदींचं नाव द्यावं याबाबत भारतीय जनता पक्षात महाराष्ट्रात दिल्लीमध्ये एकमत झालेलं आहे आणि गौतम अडाणी यांची सुद्धा ती मागणी नरेंद्र मोदीकडे असल्यामुळे काल दिबा पाटील यांच्या नावानं हा विमानतळ लोकार्पण होऊ शकलं नाही. विमानतळाचं लोकार्पण झालं पण दिबा पाटील यांचं नाव न देता झालं. यामागे भारतीय जनता पक्षाचं ही अशा प्रकारची भूमिका आहे. गौतम अडाणी यांचा ठाम विरोध आहे. मी जेव्हा ही माहिती देतो 100% सत्य.
नरेंद्र मोदी इंटरनॅशनल एअरपोर्ट या नावानं विमानतळ ओळखला जावं. मोटेरातील स्टुडिओ आपलं स्टेडियम प्रमाणे सगळ्यात मोठा स्टेडियम म्हणून जो काय तिथे आहे 1,35,000 क्षमतेचा, ज्याचं नाव सरदार वल्लभभाई पटेल स्टेडियम होतं, तो आता नरेंद्र मोदींच्या नावाने ओळखला जातो. त्याचप्रमाणे मुंबईतला, महाराष्ट्रातला, देशातला हा सगळ्यात मोठं विमानतळ आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट हे नरेंद्र मोदींच्या नावानं त्याचं अनावरण व्हावं किंवा त्याची ओळख व्हावी यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. गौतम अदानी आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख लोकांच्या या संदर्भात चर्चा बैठका झालेल्या आहेत आणि त्याबाबतचा प्रस्ताव तयार होत आहे.
पण राऊतसाहेब, त्यामध्ये असं आहे की काल जी शासनाची निमंत्रण पत्रिका होती त्यात नवी मुंबई विमानतळ असाच उल्लेख होता, पण ज्या भाजपच्या निमंत्रण पत्रिका गेल्या त्यात मात्र दिबा पाटलांचं नाव आहे.
बघा, भाजपचे निमंत्रण पत्रिका या खाजगी आहेत,
तुम्ही म्हणता की भाजप.
या स्थानिक भाजप बरोबर आहे. आणि मी जे सांगतोय हे नॅशनल लेवलची चर्चा आणि गौतम अदानी यांची ही भूमिका आहे. अदानी एअरपोर्ट, एकतर तो एअरपोर्ट अदानीच्या नावानं ओळखला जावा आणि गौतम अदानीची मागणी आहे की नाहीतर मोदींच्या नावानं त्याचं नामकरण व्हावं.
राऊतसाहेब, त्यात थेट प्रश्न आहे की समजा असं कोणतं वेगळं नाव दिलं गेलं तर शिवसेनेची भूमिका काय असेल?
आमची भूमिका अशी आहे की भूमिपुत्र चे नेते दिबा पाटील यांच्या नावानं हा एअरपोर्ट मंजूर झालेला आहे, त्यांच्या नावाला मान्यता दिली आहे, त्यांच्या नावानंच व्हायला पाहिजे. नरेंद्र मोदी अजरामर आहेत, ते विष्णूचे अवतार आहेत, ते राहावे, त्यांना गरज नाही असं एअरपोर्टला वगैरे नाव देण्याची.
म्हणजेच माझा प्रश्न वेगळा असा आहे की समजा याचं नाव नरेंद्र मोदी विमानतळ किंवा गौतम अदानी विमानतळ असं जर झालं तर त्याला शिवसेना विरोध करेल?
अदानी एअरपोर्ट, अदानी इंटरनॅशनल एअरपोर्ट हे त्यांना नाव आणि नरेंद्र मोदींच्या नावानं तो एअरपोर्ट करावा असं भाजप अंतर्गत हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि त्याला अदानींनी मान्यता दिली.
नरेंद्र मोदी नाही, पण शिवसेनेचा विरोध असेल या दोन्ही नावांना?
नक्की विरोध असतो. दिबा पाटील यांचंच नाव त्या विमानतळाला मिळावं ही आमची भूमिका आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.